चार पायाचा असतो. आणि मग त्या भाकरी घेऊन पळालो. पण नामदेवरायाला आता गुरुग्रही जाऊन जे ज्ञान प्राप्त झालतं ते सर्वाभूती पाहे हो, किंवा विष्णुमय जग, वैष्णवाचा धर्म सर्वत्र आता तोच दिसू लागलेला होता. पाहिलं, अरे हा दुसरा तिसरा कोणी नाही, हा माझा परमात्मा आहे. आणि निघाले त्याच्या माग, हाती घेऊन तुपाची वाटी, नामा लागे श्वाना पाठी, थांबा थांबा जग जेठी, हो कोरड्या रोट्या
कोरड्या रोट्या
थांबा, कोरड्या रोट्या खाऊ नका, तूप लावा. मला सांगा, आता दिसला का कळाला? आता कळाला. देव दिसून उपयोग नाही, देव कळाला पाहिजे. हो नाथ बाबा, देव कळाला पाहिजे, देव दिसून उपयोग नाही, देव कळाला पाहिजे. आमच्या मनामध्ये ती इच्छा प्रकट झाली त्या देवाला पाहायची, होईल का ती पूर्ण? नाथ बाबा म्हणलात, बाबा ते संत दयाळू आहेत, संत कृपाळू आहेत, संत असे आहेत ना जे त्यांना ठाव आहे ना ते सगळ्याला सांगत सुटतात. जे जे आपणा ठावे ते ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना. त्याच्यासाठी चालेत उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा, येथे उपकारासाठी आले गरजा वैकुंठ. किती प्रमाण देत आहे, याच्यासाठी संत आले, मार्ग दाखवण्यासाठी आले. हो नाथ बाबा, माझ्या मनामध्ये इच्छा प्रगट झाली हो. काय? मनाचे संकल्प पाविवील सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे ठाई. तुमची बुद्धी फक्त त्याच्या चरणावरती स्थित ठेवा, तुमच्या मनातला संकल्प पूर्ण होणार आहे. नाथ बाबा, माझ्या मनामध्ये इच्छा झाली हो, काय? त्या देवाला पाहायची. कसा आहे हो देव? महाराज म्हणतात त्याचं वर्णन करता येत नाही. सावळे रुपडे चोरट्या चित्ताचे, सावळा आहे. पण नाथ बाबा तुम्ही पाहिलेला, म्हणले अव्यक्त निराकार नाही ज्या आणि जेथून चराचर. म्हणे मी इथून भजू का? अरे तुला बसता येईल रे, पण मनात तुझी जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तुला सांगितलेली व्यक्ती पाहिजे. म्हणे कोण? ते संत पाहिजे. कुठं भेटतील हो नाथ बाबा? बाजारात भेटतील का? संत भेटायची वस्तू नाही. संत सहज येतात आणि उपदेश करून जातात. सहज बोलणे करोनी सायास, सहज बोलतात.
हित उपदेश
अहो मग तुम्ही संताचं वर्णन सांगता, अनेक कीर्तनकार संताचं वर्णन सांगतात, लाखो रुपये घेऊन संताचं वर्णन सांगितलं जातं, मग शब्द रूपानं संत कळतील का? महाराज तर म्हणतात शाब्दिकाचे काम तर अजिबातच नाही, अजिबात नाही. शाब्दिका पे काम नाही येथे. हो, संताचा महिमा बहुदुर्गम आणि शाब्दिकाचे काम नाही येथे. संताचा महिमा दुर्लभ आहे. एक वेळ चंद्रामृत सुख सेवेईल असता जाता रवी हा बाहे हेळा मात्रे सागर तरवेल परी त्या साधूची भेट न होईगा. असणार ऐसे कैसी आन भेटतील साधू, असं कशानं भेटतील? एक वेळ रवी थांबवता येईल, थांबवला कुणी? उर्मिलेनं. थांब, माझ्या लक्ष्मणाला सकाळच्या पारी शक्ती लागायची, मी पतिव्रता असेल तर तू तोपर्यंत हनुमान ती उटी घेऊन जात नाही तोपर्यंत तू उगवायचं नाही. थांबविला, हा थांबला. चंद्र अमृत सुख सेवेल, चंद्राचा अमृत खायला भेटतंय, प्यायला भेटतो. म्हणून कोजागिरी दिवशी ते भगुल मानते, पडरे दुधात, पडरे दुधात, चाचणं सोडून काय नाही पडलं. हाय का तेवढी सिद्धी नाही ना, चाचणं सोडून काय नाही पडलं. सेवन करता येईल, समुद्र तरता येईल. स्वातंत्र्यवीर सावरकरानं हो हो समुद्र तरला. मला ते सांगायला वेळ नाही, आपला वेळ बाजूला ठेवा. हे करता येईल पण साधूची भेट होणार नाही. हो नाथ बाबा, तुम्हाला झाली हो साधूची भेट. तुम्ही गेलते देवगिरी किल्ल्यापर्यंत, जनार्दन स्वामींनी तुमच्यावरती कृपा केली. मला सांगा ना, मला ती कृपा होईल का? नाथ बाबा म्हणले, भरपूर दिवसाचा संकल्प होता, मनामध्ये असं वाटत होतं कधी माझ्या जीवनात साधू येईल, कधी माझ्या जीवनात साधूची प्राप्ती होईल, कधी मी ते देवाची माझी ओळख होईल, कधी मी त्या देवाला पाहील आणि कधी जीवनाचं कल्याण करून घेईल. हो, मनामध्ये इच्छा धारण केली ती. मग काय झालं नाथ बाबा, माझ्या मनातली इच्छा त्यांनी पूर्ण केली. ते मनातली इच्छा पूर्ण करतात. अभंगाचं शेवटचं चरण.
एका जनार्दनी संत, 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 एका जनार्दनी संत,
काय करतात? एका जनार्दनी असे संत जर भेटले ना, पूर्ण करती तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करतात, मनोरथ पूर्ण करतात. हो नाथ बाबा, तुम्हाला भेटले, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण झाली, मलाही भेटतील, माझ्याही मनातली इच्छा पूर्ण होईल. पण नाथ बाबा दुसरं.